नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nxmarathीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर नुकतीच अंगणवाडी मदतनीस पदासाठी वॅकेन्सी सोलापूर, नाशिक, अहिल्यानगर, मुंबई, नागपूर, अमरावती, अकोला आणि गडचिरोली या जिल्ह्यांकरता निघालेली आहे. त्या भरतीबाबत संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. त्यामध्ये आपण वॅकन्सीबाबत, शिक्षण पात्रतेबाबत, मानधनबाबत अशी सर्व माहिती कव्हर केलेली आहे. तर तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर आय बटनमध्ये त्याची लिंक देतो. या भरतीबाबतची सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. डिटेल्स इन्फॉर्मेशन या भरतीबाबतची त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आज आपण या पदासाठी जो काही ऑफलाईन अर्ज आहे तो अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे याची ए टू झेड माहिती या ठिकाणी बघणार आहोत. माझ्या काही महिला भगिनींना अर्ज करण्याकरता अडचण या ठिकाणी जात असेल म्हणून हा मुद्दाम व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे, जेणेकरून या पदासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल आणि कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्याकरता जाणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर आपल्या Nxmarathi YouTube चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबतची अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, बालविकास प्रकल्प अधिकारी या विभागांतर्गत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचाच या भरतीबाबतचा नमुना अर्ज या ठिकाणी या विभागाकडून इथे दिलेला आहे. तर हा अर्ज कशा प्रकारे या ठिकाणी भरायचा त्याची ए टू झेड माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्या अगोदर गडचिरोली जिल्ह्यांकरता किती वॅकेन्सी आहेत, त्याकरता मानधन किती असणार आहे, अर्ज कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे शेवटची तारीख काय असणार आहे याची माहिती आपण थोडक्यात इथे बघणार आहोत, जेणेकरून तुमचं पण या ठिकाणी रिव्हिजन होईल. तर या ठिकाणी बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना बाल विकास प्रकल्प अधिकारी गडचिरोली जिल्ह्याची ही जाहिरात आहे. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या जिल्ह्याअंतर्गत येत असलेल्या कुरखेडा, भामरागड, धानोरा, आरमोरी, सिरोंचा, चामोर्शी, एटापल्ली आणि गडचिरोली या नगरपंचायतीमध्ये येत असलेल्या क्षेत्रामध्ये अंगणवाडी मदतनीस पदाची रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. सात हजार पाचशे या एकत्रित मानधन तत्वावर ही रिक्रुटमेंट या ठिकाणी घेतल्या जात आहे. या क्षेत्रातील रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवारांकडून विहित नमुन्यामध्ये अर्ज येथे मागवल्या जात आहे. तर या पदासाठी जो काही अर्जाचा नमुना आहे तो अर्जाचा नमुना कसा प्रकारे भरायचा याची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर या पदासाठी शिक्षण पात्रता किमान उत्तीर्ण बारावी असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाची अट या ठिकाणी अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. विधवा उमेदवारांकरिता वयाची अट चाळीस वर्षापर्यंत असणार आहे. लहान कुटुंबाची अट या ठिकाणी लागू असणार आहे. त्याचप्रमाणे मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवार या ठिकाणी विधवा असल्यास पुनर्विवाह न केल्याबाबतचा शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर स्वयंघोषणापत्र या ठिकाणी लिहून तो सोबत जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार अनाथ असल्यास अनाथाचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. मागासवर्गीय उमेदवार असल्यास जातीचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. अनुभव या ठिकाणी असल्यास अनुभवाचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. तर या पदासाठी एका उमेदवाराने एकच अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. तर अशा प्रकारे या जाहिरातीमध्ये या पदभरतीबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रतीक्षा यादी, अपील करण्याबाबत अशी सर्व माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर भरतीचे वेळापत्रक बघू शकता, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या पदासाठी अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याची तारीख, त्यानंतर आक्षेप तक्रारी अर्ज सादर करण्याचा कालावधी, अंतिम निवड यादी, प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करणे त्याची तारीख, अशी सर्व माहिती तसे भरतीचे वेळापत्रक इथे प्रसिद्ध करण्यात आले. अर्ज सादर करण्याकरता या विभागाचा ॲड्रेस इथे देण्यात आलेला आहे. त्या ॲड्रेसवर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे सादर करू शकता. तर अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरायचा आहे याचीच इन्फॉर्मेशन आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, हा अर्जाचा नमुना गडचिरोली विभागाकडून या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर सुरुवातीला तुम्हाला इथे आपला पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी चिकटवून घ्यायचा आहे. त्यानंतर येथील अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्रातील असाल त्या क्षेत्राचे नाव इथे टाकायचे आहे. त्यानंतर उमेदवाराकरता भरावयाची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता लग्नापूर्वीचे संपूर्ण नाव तुमचे जे काही असेल ते या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर लग्नानंतरचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. नगरपंचायत कोणती येत आहे ते नगरपंचायतीचे नाव इथे टाकायचे आहे. नावामध्ये बदल असल्यास शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला प्रतिज्ञा लेख या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता जन्मदिनांक या ठिकाणी टाकायचे आहे. दहावीच्या गुणपत्रिकेनुसार किंवा शाळा सोडल्याच्या दाखल्यानुसार तुम्हाला तुमची जन्मतारीख इथे टाकून घ्यायची आहे. तर त्यानंतर जन्मतारीख ही अक्षरामध्ये असणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमची जी काही जन्मतारीख आहे त्यानुसार तुमचं जे काही वय या ठिकाणी असणार आहे ते वय इथे टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला वर्ष, त्यानंतर महिने आणि दिवस अशा प्रकारे या ठिकाणी आपले वय इथे टाकून घ्यायचे. तुम्हाला किती अपत्य आहे ते इथे टाकून घ्यायचे आहे. अपत्याची संख्या इथे टाकणे आवश्यक आहे. विधवा किंवा अनाथ असल्यास तसे प्रमाणपत्र या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. तुम्ही विधवा असल्यास होयवर क्लिक करू शकता किंवा नाही असल्यास नाहीवर या ठिकाणी क्लिक करू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा थोडं खाली आल्यानंतर शैक्षणिक अर्हतेबाबत माहिती या ठिकाणी भरायची आहे. तर या पदासाठी अर्ज करण्याकरता किमान शिक्षण पात्रता बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बारावी उत्तीर्ण असणारे उमेदवार या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता बारावी नंतर तुमचं जे काही शिक्षण या ठिकाणी झालेले असेल त्याची सर्व माहिती इथे दिलेली आहे. तर बारावीमध्ये कोणतं विद्यापीठ होतं, कोणतं बोर्ड होतं त्याची माहिती भरायची आहे. तुम्हाला बारावीमध्ये एकूण गुण किती आहे, प्राप्त गुण किती मिळालेले आहे, त्याची टक्केवारी किती आहे ती इथे टाकायची आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशनचं बोर्ड कोणतं आहे, विद्यापीठ कोणतं आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये प्राप्त गुण किती आहे, एकूण गुण किती आहे, त्याची टक्केवारी किती आहे, अशा प्रकारे इथे सर्व शिक्षण पात्रतेबाबत माहिती इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमचं जी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी इथे टाकायची आहे. कॅटेगरीमध्ये जी काही पोट जात असेल ती इथे टाकून घ्यायची आहे. जातीचा प्रवर्ग या ठिकाणी आहे त्याचा बघू शकता हा बॉक्स इथे देण्यात आलेला आहे. तर या बॉक्समध्ये तुमची जी काही कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी अशा प्रकारे राईटने खून करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या पदासाठी मी अर्ज केलेला असून संबंधित पदे भरण्यासंबंधीची जाहिरात मी काळजीपूर्वक वाचली असून जाहिरातीमधील माहितीप्रमाणे वरील माहिती खरी असून त्याचे पृष्ठ अर्थ मी प्रमाणपत्राच्या स्वसांकित सत्यप्रतीसोबत जोडलेले आहे. तर या ठिकाणी जी काही रिकामी जागा आहे ती अंगणवाडी मदतनीस या पदासाठी असं इथे लिहायचं आहे.
आणि या ठिकाणी बघू शकता दिनांक, संपूर्ण नाव इथे टाकून घ्यायचं आहे आणि इथे आपली स्वाक्षरी करायची आहे. मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. ही जी माहिती आहे ती फक्त कार्यालयीन वापरासाठी आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता अपत्याबाबत तुम्हाला प्रतिज्ञापत्र इथे लिहून घ्यायचे आहे. सुरुवातीला या ठिकाणी तुमचे नाव लिहायचे आहे, त्यानंतर तुमच्या वडिलाचे नाव, तुम्ही राहत कुठे आहे तो पत्ता लिहायचा आहे, तुमचे वय वर्ष इथे लिहायचे आहे. मी अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. आज रोजी मला या ठिकाणी हयात मुली आहे, तर त्या ठिकाणी तुमचे जे काही मुले आहे त्या मुलांची नावे, स्त्री आहे की पुरुष आहे, त्यांची जन्मतारीख, अशा प्रकारे तुम्हाला किती अपत्य आहे त्याची माहिती इथे लिहायची आहे. त्यानंतर उमेदवाराचे नाव आणि त्याची स्वाक्षरी इथे करायची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो या पदासाठी ऑफलाईन अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. त्याबाबत अर्ज सादर करण्याबाबत माहिती आपण या ठिकाणी थोडक्यात इथे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याची ही जाहिरात होती मित्रांनो. या पदासाठी एकूण वॅकन्सी, त्यानंतर शिक्षण पात्रता, मानधनबाबत आणि अर्ज सादर करण्याबाबत या विभागाची जाहिरात आपण या ठिकाणी बघितलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अर्ज तुम्ही इथे सादर करू शकता. तर सर्व माहिती या ठिकाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या Nxmarathi YouTube चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.